नमस्कार. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आताच आलेले आहे. तर बघा, सर्व महिलांना प्रतीक्षा होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काय ऑक्टोबरचा हप्ता आहे तो ऑक्टोबरचा हप्ता नेमका येणार तरी कधी. परंतु गेल्या आठवड्यात आपण पाहिलं तर राज्य शासनाने एक शासन निर्णय काढून जो काही चारशे अठरा रुपयाचा निधी होता त्या निधीचं एक तो निधी वितरणाला मान्यता दिली होती. परंतु लाडक्या बहिणीसाठी चारशे अठरा कोटीमध्ये काही होत नाही, त्यासाठी जवळजवळ अडीच ते पावणे तीन हजार रुपये, जवळजवळ तीन हजार कोटी रुपये एवढा निधी लागतो. आणि आपण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की याची प्रक्रिया चालू झालेली आहे. लवकरच येत्या आठ दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो पात्र महिलांच्या खात्यावरती पडेल असं आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि सेम त्या प्रकारे आता बघा, उद्यापासून म्हणजे मंगळवारपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणाची प्रक्रिया प्रत्यक्षात चालू झालेली आहे. उद्यापासून पात्र महिलांना म्हणजे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून मुख्यमंत्री ना माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना म्हणजे त्या महिलांना हप्ता प्रत्यक्षात खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे बघा, अजूनही ज्या महिलांनी पडताळणी केली नसेल त्या महिलांनी पडताळणी करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आम्ही पडताळणी अजून केली नाही, मग आमचा हप्ता येईल का? परंतु अशा महिलांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण पडताळणीची मुदत अजून अठरा नोव्हेंबर हे त्यांनी दिलेले आहे आणि त्या अगोदरच हप्ता वितरणाची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना ऑक्टोबर सप्टेंबरचा हप्ता आलेला असेल त्या सर्व महिलांना ऑक्टोबरचा सुद्धा हप्ता येणार आहे. परंतु कधी कधी काय होणार आहे की काही महिलांना हा हप्ता जर आला नाही तरी त्या महिलांनी सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ज्या शासनाने अटींचं अटी सांगितलेल्या होत्या त्या अटींचं जर उल्लंघन केलं नसेल तर त्या सुद्धा महिलांना हा हप्ता येणार आहे. त्याच्यामुळे बघा, याच्यासाठीच ही महत्त्वाची अपडेट अशी होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या काही पात्र महिला आहेत त्यांना प्रत्यक्षात मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून हे हप्ता वितरणाची प्रक्रिया चालू होणार आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे बघा, अशी माहिती खुद्द आदिती तटकरे यांनी सुद्धा आत्ताच एक दहा ते पंधरा मिनिटांपूर्वी दिलेली आहे. धन्यवाद.